प्रज्ञा जांभेकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अंदाज समित्यांनी दिलेल्या शिफारसींमुळे प्रशासनाला योग्य दिशा मिळत असल्याचं लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांचं प्रतिपादन. एनपीएस किंवा युपीएसमधून एक निवृत्ती वेतन योजना निवडण्यासाठी 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. इराणमध्ये सत्तांतराची माजी युवराज रेझा पेहलवी यांची मागणी. रशियाची मदत मागण्यासाठी इराणचे परराष्ट्रमंत्री मॉस्कोमध्ये. सीरियामध्ये चर्चमध्ये झालेल्या आत्मघातकी बॉम्बस्फोटात 22 जणांचा मृत्यू, 63 जण जखमी. आणि इंग्लंडविरुद्धच्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारताच्या दुसऱ्या डावात के.एल. राहुल आणि ऋषभ पंत यांची शतकं. सरकारची धोरणं, योजना आणि कृतींवर अंदाज समित्यांनी दिलेल्या शिफारसींमुळे प्रशासनाला योग्य दिशा मिळत असल्याचं प्रतिपादन लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी केलं. राष्ट्रीय अंदाज समितीच्या कार्यारंभाला 75 वर्ष पूर्ण होत असल्यानिमित्त MUMBAI त विधानभवनात आयोजित 2 दिवसीय परिषदेच्या उद्घाटनाच्या वेळी ते बोलत होते. अंदाज समित्या निधी वाटप आणि अर्थसंकल्पीय खर्चाचं पारदर्शकतेनं निरीक्षण करतात, असंही बिर्ला यावेळी म्हणाले. लोकशाहीत सरकारवर नियंत्रण ठेवणाऱ्या संसदेचं काम हे अंदाज समित्यांमुळे अधिक प्रभावी होत असतं, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. अंदाज समित्या अर्थसंकल्पातल्या तरतुदींवर देखरेख ठेवतानाच विभागांना अधिक कार्यक्षम बनवण्यासाठी वस्तुनिष्ठ दृष्टिकोन आत्मसात करण्यात मदत करतात, असंही ते म्हणाले.
प्राकलन कमेटी के अमृत काल में हम सब लोग यहाँ पर जब एकत्रित हैं तो और विचार करें, इसको हम और इफेक्टिव कैसे बना पाए, इसका हम लोग विचार करें. कोई भी सिस्टम जब चलती है तो उस सिस्टम में कुछ दोष भी निर्माण होते हैं समय के साथ, उसका भी आकलन करें और उन दोषों को हम कैसे समाप्त कर सकते हैं, इसका भी विचार हम लोग करें. और आने वाली संसद की और विधानसभाओं की पीढ़ियों के लिए हम कोई नए मानक कैसे तैयार कर पाए, इसके ऊपर अगर हम लोग विचार करेंगे तो मुझे ऐसा लगता है कि ये जो हमारी संगोष्ठी है ये बहुत ही सार्थक सिद्ध होगी.
याप्रसंगी राज्यसभेचे उपसभापती हरिवंश सिंह, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज प्रधानमंत्री संग्रहालय आणि लायब्ररी सोसायटीच्या 47व्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं अध्यक्षपद भूषवलं. केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह, निर्मला सीतारामन, अश्विनी वैष्णव, गजेंद्र सिंग शेखावत आणि धर्मेंद्र प्रधान या बैठकीला उपस्थित होते.
पाच विधानसभा मतदारसंघामधल्या पोटनिवडणुकीचे आज निकाल जाहीर झाले. त्यात आम आदमी पार्टीचे दोन तर भाजपा, CONGRESS आणि तृणमूल CONGRESS यांनी प्रत्येकी एक जागा जिंकली आहे. गुजरातमधल्या दोन जागांपैकी काडी मतदारसंघातून भाजपाचे राजेंद्र कुमार चावडा तर विसवदार मतदारसंघातून आम आदमी पार्टीचे इतालिया गोपाल यांनी विजय मिळवला. पंजाबमध्ये लुधियाना पश्चिम मतदारसंघात आम आदमी पार्टीचे संजीव अरोरा, पश्चिम बंगालमधल्या कालीगंज मतदारसंघात तृणमूल CONGRESS च्या अलिफा अहमद तर केरळच्या निलंबूर मतदारसंघातून CONGRESS चे आर्यादान शौकत यांनी विजय मिळवला. केंद्र सरकारनं अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना यूपीएस अर्थात एकीकृत निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय निवडण्यासाठी आणखी 3 महिन्यांचा अवधी दिला आहे. एनपीएस किंवा यूपीएसपैकी कोणती निवृत्ती वेतन योजना निवडायची हे आता 30 सप्टेंबरपर्यंत कळवता येईल. गेल्या 11 वर्षात तंत्रज्ञान हे भारताच्या विकासगाथेचं इंजिन झालं आहे, असं विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी म्हटलं आहे. गेल्या 11 वर्षात देशानं केलेल्या वैज्ञानिक प्रगतीचा आढावा त्यांनी नवी दिल्लीत आयोजित केलेल्या वार्ताहर परिषदेत घेतला. 2014मध्ये देशात फक्त 50 जैवतंत्रज्ञान स्टार्टअप होती, आता ती 10,000हून अधिक झाली असल्याची माहिती त्यांनी दिली. शाश्वत विकासासाठी जैवविविधता प्रमुख साधनसंपत्ती उपलब्ध होऊ शकते, असं ते म्हणाले. नव्या भारताला आकार देण्यात विज्ञान, नवोन्मेष आणि प्रशासन या क्षेत्रातल्या सुधारणांचा सिंहाचा वाटा असल्याचं त्यांनी सांगितलं. जगातल्या 10व्या क्रमांकाच्या अर्थव्यवस्थेपासून भारताची प्रगती चौथ्या क्रमांकाच्या अर्थव्यवस्थेपर्यंत झाल्याची माहिती त्यांनी दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 11 वर्षात देशातल्या अल्पसंख्याक समुदायाच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या परिस्थितीत सुधारणांसाठी केंद्र सरकारनं केलेल्या उपाययोजनांचा आढावा आता जाणून घेऊया.
गेल्या दशकात सरकारनं शिक्षण, आर्थिक सक्षमीकरण आणि पायाभूत सुविधा या क्षेत्रात विविध उपक्रमांद्वारे अल्पसंख्याक समुदायाच्या प्रगतीसाठी अनेक पावलं उचलली आहेत. प्रधानमंत्री जनविकास कार्यक्रमानं सुमारे 18,400 कोटी रुपयांहून अधिक किमतीचे प्रकल्प मंजूर केले आहेत. राष्ट्रीय अल्पसंख्याक विकास आणि वित्त महामंडळानं मागासवर्गीयांना सवलतीच्या दरात कर्ज दिली आहेत. त्यानुसार मंडळानं 1,74,000हून अधिक लाभार्थ्यांना 752 कोटी रुपयांहून अधिक रक्कम वितरित केली आहे. हज सुविधा ॲप आणि हज स्वयंसेवकांसाठी समर्पित प्रशिक्षण कार्यक्रमांनी तीर्थयात्रा करणाऱ्या भाविकांची यात्रा सुकर होत आहे. ऐतिहासिक वक्फ सुधारणा कायदा 2025 आणि उमीद पोर्टलमुळे पारदर्शकता वाढली असून वक्फ मालमत्तांसाठी डिजिटल व्यवस्थापनाचं एक नवीन युग सुरू झालं आहे. तसंच बौद्ध विकास योजना, जिओ पारसी आणि इतर योजनांद्वारे संस्कृतीचं जतन, शिक्षणाला प्रोत्साहन आणि समुदाय कल्याण यामुळे विविध समुदायांच्या गरजा पूर्ण होत आहेत. समर्पित योजना, शिष्यवृत्ती समर्थन, डिजिटल सुधारणा आणि वारसा संवर्धनाद्वारे सरकार सक्षमीकरण आणि शाश्वत समावेशनाला प्रोत्साहन देत आहे.
त्रिपुरा हे देशातलं तिसरं पूर्ण साक्षर राज्य बनलं आहे. आगरताळा इथं झालेल्या एका कार्यक्रमात त्रिपुराचे मुख्यमंत्री डॉक्टर माणिक साहा यांनी हे जाहीर केलं. त्रिपुराच्या इतिहासात हा दिवस सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. इराणचे माजी युवराज रेझा पहलवी यांनी सत्तांतराची मागणी केली आहे. इराणचे सर्वोच्च नेते आयातुल्ला अली खोमेनी आणि इतर इराणमधून पळून जाण्याच्या प्रयत्नात असल्याचा दावा त्यांनी केला. खोमेनी सत्तेत आल्यापासून पहलवी दुसऱ्या देशात आश्रयाला आहेत. सत्ता सोडली तर कायदेशीर मार्गानं निष्पक्षरित्या तुमच्याविरोधात खटला चालवला जाईल. या संकटाच्या काळात देशात स्थैर्य, स्वातंत्र्य आणि न्याय देण्यासाठी मी तयार आहे. शांतता प्रस्थापित करण्यासाठी आणि लोकशाही मार्गानं सत्तांतर करण्याची इच्छा असल्याचं पहलवी म्हणाले. दरम्यान, इराणचे परराष्ट्रमंत्री अब्बास अरागजी आज रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यासाठी मॉस्कोला पोहोचले. इराणवर झालेला हल्ला अनावश्यक आहे, असं पुतीन यावेळी म्हणाले. सीरियामध्ये एका चर्चमध्ये झालेल्या आत्मघातकी बॉम्बस्फोटात किमान 22 जणांचा मृत्यू झाला, तर 63 जण जखमी झाले आहेत. दमास्कसमध्ये रविवारी संध्याकाळी दोन हल्लेखोरांनी सेंट एलियास ऑर्थोडॉक्स चर्चमध्ये घुसून गोळीबार केला. तसंच या हल्लेखोरांनी प्रवेशद्वाराजवळ स्फोट घडवून स्वतःला संपवल्याचं वृत्त आहे. बळींमध्ये महिला आणि मुलांचा समावेश आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या तेंडुलकर अँडरसन कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात आज चौथ्या दिवशी भारताच्या दुसऱ्या डावात के.एल. राहुल आणि ऋषभ पंत यांनी शतकं झळकावली. पंत 118 धावांवर बाद झाला. मात्र के.एल. राहुल शतक झळकवल्यानंतरही अजून खेळतो आहे. भारतानं कालच्या 2 बाद 90 धावांवरून आज पुढचा खेळ सुरू केल्यानंतर कर्णधार शुभमन गिल 8 धावांवर बाद झाला. मात्र त्यानंतर राहुल आणि पंत यांनी दमदार फलंदाजी करत धावसंख्या वाढवली. शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या 4 बाद 297 धावा झाल्या होत्या आणि भारताकडे 303 धावांची आघाडी होती.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. अंदाज समित्यांनी दिलेल्या शिफारसींमुळे प्रशासनाला योग्य दिशा मिळत असल्याचं लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांचं प्रतिपादन. एनपीएस किंवा युपीएसमधून एक निवृत्तीवेतन योजना निवडण्यासाठी 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. इराणमध्ये सत्तांतराची माजी युवराज रेझा पेहलवी यांची मागणी. रशियाची मदत मागण्यासाठी इराणचे परराष्ट्रमंत्री मॉस्कोमध्ये. सीरियामध्ये चर्चमध्ये झालेल्या आत्मघातकी बॉम्बस्फोटात 22 जणांचा मृत्यू, 63 जण जखमी. आणि इंग्लंडविरुद्धच्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारताच्या दुसऱ्या डावात के.एल. राहुल आणि ऋषभ पंत यांची शतकं. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.